ठेवलेला आहे, याबाबत काय सांगणार?
मी वीरभद्र गादगे, शिवसेना नगरसेवक, प्रभाग क्रमांक अकरा. गेल्या बावीस वर्षापासून सातत्याने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त गेल्या अनेक भव्य रक्त शिबिराचं आयोजन करत असतो आणि प्रभागातील सर्व नागरिक असतील, युवक असतील, महिला आघाडी असेल, सर्वांच्या सहकार्याने हा भव्य रक्तदान सोहळा अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडत असतो. पण या वर्षीचा जो उत्सव आहे, आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकराच्या सर्व शिवसैनिकांच्या मनधैर्याने आणि स्वतःच्या कर्तृत्वाने एक सिद्धी प्राप्त करण्यासाठी शंभर बाटल्याचं डोनर आज आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि सकाळी साडेनऊ वाजल्यापासून अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभर बाटल्या आम्ही कंप्लीट करू आणि बाळासाहेबांनी दिलेला गुरुमंत्र ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणावरती आम्ही आमच्या सगळे शाखेच्या वतीने काम करतो. येणाऱ्या काळातही आम्ही असंच काम करत राहू, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
हो, आपण दरवर्षी जे रक्तदान शिबिराचं आयोजन का करणार?
कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणानुसार आम्ही समाजातील गरजूवंतांना, रुग्णांना, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांच्याकडे काहीच परिस्थिती नाही, अशा वेळेस आमच्या शिवसेना शाखेच्या वतीने सर्व पदाधिकारी ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा असतात आणि गरजूवंत रक्तदात्यांना फ्री ऑफ चार्जेस मध्ये रक्त त्यांना देऊन त्यांची प्रगती कसं चांगल्या पद्धतीने सुधारता येईल, त्यांना वैयक्तिक काय मदत लागते ही सर्व मदत करण्याचं काम आमच्या शाखेच्या वतीने होत असतं. आणि जेव्हा रुग्ण दवाखान्यात असतो आणि रक्त मिळत नाही त्यावेळेसची जी परिस्थिती असते आम्ही सर्व शिवसैनिकांनी अतिशय जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे आम्ही सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान वर्षातून तीन वेळेस घेतो. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असो, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असो आणि अनेक जयंत्या, महामानवाच्या जयंत्या आम्ही रक्तदानातून साजरा करत असतो, आरोग्य शिबिरातून साजरा करत असतो आणि आमच्या प्रभागातील गरजवंतांना जी गरज भासते त्या सर्व गरजा पुरवण्याचं काम शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आतिथ्याखाली आमच्या शिवसेनेच्या शाखेने आम्ही सातत्याने करत असतो.
हो, आजही काही लोकांमध्ये अशी धारणा आहे की रक्तदान करण्यासाठी लोक पुढे येतात, त्यांना काय आवाहन करणार?
मी अशा रक्तदात्यांना किंवा नागरिकांना असं मनापासून विनंती करतो की आपण दिलेलं दान हे श्रेष्ठ दान असतं आणि रक्तदान हे अतिशय एखाद्या गरजूवंताचं जीव वाचवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून होऊ शकतं. आणि कुठल्याही गोष्टीला न घाबरता गेल्या बावीस वर्षापासून कंपल्सरी डोनर माझ्याकडे आहेत. दरवर्षी नवीन डोनर त्याच्यात सहभाग वाढतो आणि द- उत्साह वाढतो. आम्ही त्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना रक्तदान का करावं याचं सर्व अ, पद्धतशीर आवाहन करतो आणि त्यांना याच्यातून कुठलाही नुकसान तुम्हाला होणार नाही, याच्यातून तुमचा फायदाच होईल. तुम्ही जर एखाद्याला लाख रुपये दान दिलं तर ते महत्वाचं नाहीये, परंतु तुम्ही एखाद्याचा जीव रक्त देऊन जर जीव वाचवला हे सर्वश्रेष्ठ दान आहे. हे समजून सांगण्याचं काम आमच्या शिवसेने शाखेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आम्ही सातत्यानं घरोघरी जाऊन ज- जो घाबरतो, जो यायला घाबरतो किंवा त्या रक्तदान म्हणलं की काहीतरी गैरसमज निर्माण वाचतो, तो गैरसमज त्याचा दूर करून आम्ही त्यांना उत्साह करून असं डोनेट करतो आणि गोरगरिबांची गरज भागवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.